शेतकऱ्यांचं हित माझं कर्तव्य. दुष्काळ, कमी पाऊस आणि सरकारच्या नव्या अटी, शेतकऱ्यांचं काय? मित्र शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र शासनाने पीक विमा भरण्यासाठी फार्मर I D अनिवार्य केलं आहे. पण चिंता नको, मी सेंटर चालक आपल्या सर्व शेतकरी बांधवांसाठी फार्मर I D मोफत काढून देत आहे, एकही पैसा न घेता. आवश्यक कागदपत्रे: आधार कार्ड मोबाईल लिंक असलेलं आवश्यक आहे. सातबारा उतारा आठ, मोबाईल नंबर, आधार कार्ड. संपूर्ण प्रक्रिया व्हॉट्सॲपवरच, घरबसल्या आणि मोफत. महत्त्वाची सूचना: तुमचा आधार मोबाईलशी लिंक असणे आवश्यक आहे. फसवणुकीपासून सावध राहा. मी दिलेल्या खालील मोबाईल नंबरवरूनच तुम्हाला कॉल येईल. नंबर आहे आठ दोन शून्य आठ चार सात दोन दोन आठ दोन. त्यानंतरच माहिती शेअर करा. हा मेसेज व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्यामुळे अजून एखादा शेतकरी वाचेल, मदतीला येईल. शेवटी एक सांगतो, शेतकरी वाचला तर देश वाचेल.